श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी, कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात, नैवेद्य कोणता दाखवावा, संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला काय करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी भक्त हो, जेही कोणी हे व्हिडिओ बघत असतील नक्कीच त्यांच्या घरी स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती आवर्जून असेल, तेच स्वामी भक्त हे व्हिडिओ नक्कीच बघत असणार. तर मीही तुमच्या घरी स्वामी समर्थांचा फोटो आणि मूर्ती आहे असं समजून मी तुम्हाला आपण कोणत्या सेवा कराव्या, नित्यसेवा करावी ह्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुमच्याकडे फोटो असेल तर आवर्जून देवपूजा करावी. फोटो स्वच्छ पुसून स्वामी समर्थांना गंध लावावे, हिना अत्तर असल्यास हिना अत्तर लावावे, मूर्ती असल्यास आवर्जून मूर्तीवर अभिषेक घालावा. मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्त, स्त्री सूक्त याचे पठण करायचे आहे किंवा तुमच्याकडे नित्यसेवा हे पोथी नसल्यास, हे पुस्तक नसल्यास तुम्ही श्री स्वामी समर्थ या नावाचा अखंड जप करायचा आहे आणि तुम्हाला पाच दहा मिनटं का होईना स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना त्यांच्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचे आहे, फोटो ठेवून द्यायचा आहे, देवपूजा करून पूर्ण देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. दिवा धूपबत्ती लावून झालेली असेलच, मग तुम्हाला एक माळ जप आवर्जून सकाळी करायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये दूध घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर टाकावी आणि त्याचा नैवेद्य स्वामी समर्थांना ठेवावा. आणि नंतर आपल्या घरी जेव्हा केव्हाही स्वयंपाक पूर्ण होईल, आपण जेवायला बसू, तेव्हा जेवायला बसायच्या आधी तुम्हाला स्वामी समर्थांना जोही कोणता नैवेद्य आपल्या घरामध्ये झाला असेल, वरण भात भाजी पोळी, त्यामध्ये थोडंसं ताटामध्ये मीठ टाकावे, आवर्जून तुळशीचे पान ठेवावे आणि मगच तो नैवेद्य स्वामी समर्थांना दाखवावा. तुमच्याकडे साधी भाजी पोळी जरी झाली असेल, चटणी भाकर जरी तुम्ही खात असाल तर तोच नैवेद्य तुम्हाला स्वामी समर्थांना दाखवायचा आहे आणि मग तुम्हाला जेवण करायचे आहे. दिवसभरामध्ये तुमचे जेही कार्य असतात ते कार्य तुम्हाला उरकायचे आहे. स्त्रिया असतील तर दिवसभर त्यांचे बाकीचे कार्य असतात, पुरुष मंडळी असतील तर ते ऑफिसला जात असतात, तर तुम्हाला तुमचे हे कार्य आटपून घ्यायचे आहे. संध्याकाळी जेव्हा सायंकाळ होते तेव्हा तुम्हाला देवाजवळ बसायचे आहे, मंदिराजवळ आपल्या स्वामी समर्थांच्या जवळ बसायचे आहे, अकरा माळी जप करायचा आहे आणि तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला वाचायचे आहे. आता पुरुष मंडळींना संध्याकाळी या गोष्टी शक्य नसतात, पण स्त्रिया हे करू शकतात. मग पुरुषांना जर काही सेवा करायची असल्यास ते सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर अकरा माळी जप आणि तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही सकाळीसुद्धा वाचू शकता. आणि अकरा माळी तुम्हाला शक्य नसल्यास एक माळ, तीन माळ, पाच माळ, सात माळ आवर्जून तुम्ही करू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे, कालभैरवाष्टकसुद्धा म्हणायचे आहे. संध्याकाळच्या वेळी रामरक्षा आणि कालभैरवाष्टक ही संध्याकाळच्या सेवा आहे. संध्याकाळी सायं दिवे लागणीला जर का तुम्ही रामरक्षा आणि कालभैरवाष्टक रोज म्हटले तर तुमच्या घरावर, तुमच्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच, एखादे वलय निर्माण होईल. कोणीही ते शक्ती तुमचे सुरक्षा कवच भेदू शकणार नाही. कोणतीही वाईट शक्ती, वाईट गोष्ट तुमच्याजवळ येऊ शकणार नाही. आणि रामरक्षा आणि कालभैरवाष्टक याचा अनुभव तसाच आहे. म्हणून सर्व स्वामी सेवेकरी रामरक्षा आणि कालभैरवाष्टक रोज नित्यनियमाने पठत असतात. आणि ह्या सगळ्या सेवा दिवसभरात तुम्हाला करायच्या तर आहेतच, शिवाय झोपतानासुद्धा स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचे आहे, स्वामी समर्थांसोबत नतमस्तक व्हायचे आहे. जो पूर्ण दिवस त्यांनी आपल्याला सुखाचा, समाधानाचा दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानायचे आहे आणि आयुष्यभर असेच त्यांचा आशीर्वादाचा हात सदैव आपल्या डोक्यावर राहावा अशी प्रार्थना करूनच मग तुम्हाला झोपायचे आहे. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा तुम्हाला कशी करावी, कोणत्या सेवा कराव्यात आणि कोणता नैवेद्य दाखवावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.